राजकारण्यांनी केले दुर्लक्ष, पण येरवळे येथील युवकांनी घातले लक्ष आणि गावात जाणारा रस्ता केला खड्डेमुक्त. आर्थिक व शारीरिक सहकार्य देत युवा वर्गाने केला रस्ता दुरुस्त. कराड तालुक्यातील येरवळे हे गाव राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण समजले जाते. मात्र राजकारण्यांचे या गावाकडे दुर्लक्ष झाले आहे. यामुळे या गावात जाणारा रस्ता पूर्णपणे खड्ड्यांनी भरलेला आहे. पावसाळ्यात या खड्ड्यांमधून पाणी साचल्याने वाहन चालकांना कसरत करत वाहन चालवावे लागतात. याची दखल घेत येरवळे येथील नोकरीनिमित्त बाहेर असणाऱ्या युवा वर्गाने यामध्ये लक्ष घालत आर्थिक व शारीरिक सहकार्य करत रस्त्यावरचे खड्डे बुजवले. Engineer Sambhaji Yadav Chiplun, Rahul Lokare Mumbai, P three live Pawan Yadav, Shankar Savkar B S T Mumbai, Shivaji Yadav B S T Mumbai, Aniket Kashid Delhi, Sagar Kashid Hyderabad, Santosh Yadav Maratha steel, Yadav Aba, Umesh Yadav सचिव पाणीपुरवठा, सुभाष यादव शाखा प्रमुख आदर्श पतसंस्था, विक्रम वारुंग पुणे, गणेश यादव काका गणेश स्टेशनरी, पप्पू दगडे, राजेंद्र यादव वावरे, प्रदीप यादव सर, धैर्य जाधव, नितीन जाधव रशिया या सर्वांचे आर्थिक पाठबळ या रस्ता दुरुस्तीसाठी लाभले. याचबरोबर उमेश यादव, राजेंद्र वावरे, सुभाष यादव, सचिन खंडागळे, संजय शेलार, प्रकाश लादे, राजेंद्र जाधव सदा या सर्वांचे या कामी शारीरिक योगदान लाभले. गावाबाहेर राहूनही गावाविषयी असणारी बांधिलकी या युवकांनी जपली आहे. याबरोबरच रवी थोरात व समीर यादव यांनी कोणताही आर्थिक मोबदला न घेता विनामूल्य ट्रॅक्टर सेवा पुरवली. यामुळे रस्त्यावरील खड्डे बघता बघता भरून गेले. राजकारण्यांनी केले दुर्लक्ष, पण युवकांनी घातले लक्ष, म्हणूनच एकीमुळे गावाचा रस्ता दुरुस्त झाला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.